महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या जुन्या बस स्थानकाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन उद्या दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार असून या कार्यक्रमाची प्रशासनाकडून उद्घाटनापूर्वी तयारी करण्यात आली आहे. बस स्थानक परिसरामध्ये स्वच्छतेसह रंगरंगोटीचे काम अंतिम टप्प्यात पूर्ण झाले असून प्रत्येक प्लॅटफॉर्मवर वाहन मार्गदर्शक फलक बसवण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचं उद्या दुपारी तीन वाजता धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन कार्यक्रम संपन्न होणार असून या कार्यक्रमासाठी आमदार, खासदार तसेच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारी म्हणून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे प्रशासकीय अधिकारी, तुळजापूर आगार प्रमुख तसेच एशिया मेब्रेन टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडचे कॉन्ट्रॅक्टरदार आणि संचालक सचिन शेट्टी, मुंबई साईट इंजिनियर ओम काळदाते यांनी सदर कामाची पाहणी केली. उद्या अनेक मान्यवरांच्या हस्ते नवीन वास्तूचं उद्घाटन करण्यात येणार आहे.